नमस्कार. Screen time with Mukta मध्ये मी Mukta Chaitanya तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. भारत जगभरामध्ये पॉर्न साइट्स बघणारा तिसऱ्या क्रमांकाचा देश आहे. भारत सरकारने जवळपास 3500 पॉर्न साइट्स मधल्या काही दिवसांमध्ये बंद केल्या, तरी सुद्धा दररोज आपल्याकडे जे काही डाउनलोड होतं त्याच्यापैकी 35 ते 40% कंटेंट हा पॉर्न साईटचा असतो किंवा सेक्शुअल कंटेंट असतो. बंगळुरूमधली रेस्क्यू नावाची सेवाभावी संस्था आहे, यांनी मध्यंतरी एक सर्वेक्षण केलं होतं मुलांच्या संदर्भातलं की मुलं पॉर्न साईट्स बघतात का, मुलं सेक्शुअल कंटेंट बघतात का. तर त्यांच्या सर्वेक्षणामध्ये असं दिसून आलं की 10व्या वर्षापासून मुलं मुली पॉर्न बघायला सुरुवात करतात. कदाचित हा मुद्दा तुम्हाला अतिशय शॉकिंग वाटला असेल की वयाच्या 10व्या वर्षी मुलं पॉर्न खरंच बघतायत का? तर हो, रियालिटी असं सांगते, सर्वेक्षण असं सांगतात किंवा या क्षेत्रात काम करणारी माणसं असं सांगतात की वयाच्या 10व्या 11व्या वर्षापासून मुलं पॉर्न साईट्सना एक्सपोज होत आहेत, ती पॉर्न साईट्स बघता आहेत. भारतातल्या 10 शहरांमधल्या जवळपास 400 मुलामुलींवरती हे सर्वेक्षण झालं होतं. त्याच्यातल्या अनेक मुलांनी असं सांगितलं की त्यांनी वयाच्या 10व्या वर्षी पॉर्न साईट बघायला सुरुवात केली. अनेकांचं म्हणणं असंही होतं की त्यांना पॉर्न साईट्स बघण्याची किंवा सेक्शुअल कंटेंट बघण्याची सवय लागलेली आहे. हा सगळा विषय अतिशय गुंतागुंतीचा आहे. पॉर्न हा काही फक्त मोठ्यांच्या अभिव्यक्तीचा किंवा व्यक्ती स्वातंत्र्याचा विषय उरलेला नाही, तो आता लहान मुलांच्या जगात शिरलेला विषय आहे. आणि म्हणूनच पॉर्न मुलांच्या आयुष्यात कसं शिरतं, नेमकं काय घडतं हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. म्हणूनच आज आपल्याबरोबर आहेत रिस्पॉन्सिबल नेटिझम या सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका सोनाली पाटणकर. हाय सोनाली, तू आज इथे आलीस त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा तुझं मनपूर्वक स्वागत आणि आभार. खरंच खूप विषय गुंतागुंतीचा आहे आणि आपण अनेकदा ह्याविषयी बोललेलो आहोत. मुलांच्या आयुष्यात पॉर्न नेमकं शिरतंय कुठून?
Thank you Mukta. हा खूपच महत्वाचा विषय आज तू घेतलायस आणि हा अजिबात न बोलला जाणारा विषय आहे, त्यामुळे ह्याच्याबद्दल चर्चा होणे खूप महत्वाचं वाटतं. एक साधं उदाहरण देते. तिसरी चौथीतली मुलं टीव्ही बघत असताना विस्परची ॲड दिसते. आईला वडिलांना विचारलं विस्पर काय, तर एक फटका तरी बसतो किंवा गप्प बस असं म्हटलं जातं.
हो.
मग मुलं येतात शाळेत आणि त्याच्यावरती चर्चा सुरू होते. हल्ली मुलांना वेगळ्या वेगळ्या व्हॉइस चॅटवरनं सर्च इंजिन्सवर नाव जरी टाकलं तरी त्याच्यावर प्रचंड माहिती समोर दिसते.
ती जी माहिती समोर असते त्याच्यामधले सगळ्यात लुक्रेटिव्ह पिक्चर किंवा इमेज जी सेक्शुअली एक्सप्लिसिट असेल त्याच्यावर मुलं क्युरिओसिटीमध्ये क्लिक करतात आणि the whole Pandora's box opens, म्हणजे त्याच्यात ती सगळी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते. हे फक्त एक उदाहरण झालं. प्रत्येक सिरियलमध्ये का असेना, प्रत्येक टीव्हीचा कॉन्टेंटमध्ये, फक्त स्क्रीन म्हणजे आपण इंटरनेट म्हणू शकत नाही, पण टीव्हीवरच्याही माध्यमातनं सेक्शुअल कॉन्टेंट अनेक प्रकारे मुलांपर्यंत पोहोचत असतो.
बरोबर.
कॉन्डमची ॲड म्हणा, विस्परची ॲड म्हणा किंवा कुठल्याही सिनेमे पण.
हो, इवन सिनेमे फॉर that matter.
So sexually very high on content is very high on sexual content आणि हे बोललं जात नाही. त्यामुळे मुलांनी ही चौकशी, ही क्युरिओसिटी कुठून पूर्ण करावी?
बरोबर.
म्हणूनच मुलं एकामेकांशी बोलतात आणि तेव्हा जे काय ज्ञान शेअर होतं एकामेकांबरोबर ते व्हेरीफाय कुठे करावं, तर इंटरनेट हा त्यांचा गुरु मानला जातो, ज्याच्यातनं ते इन्फॉर्मेशन व्हेरीफाय करतात.
बरोबर.
आणि हीच सगळ्यात धोकादायक गोष्ट आहे, कारण इंटरनेटवरची प्रत्येक बातमी, प्रत्येक इन्फॉर्मेशन ही कधीच खरी नसते आणि ही मुलांसाठी तर डेफिनेटली व्हेरीफायबल नसते.
बरोबर. मागे एकदा काम करत असताना मला एकदा सहज मी काही काउन्सिलर्सशी बोलत होते आणि ह्या विषयात काम करणाऱ्या लोकांशी बोलत होते, तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की मुलं गेमिंग करतात, वेगवेगळ्या प्रकारच्या सोशल मीडियामधल्या सुद्धा चॅट बॉक्सेसमध्ये ते अनोळखी लोकांशी इंटरॅक्ट करतात आणि तिथे अनेकदा न्यूडिटी किंवा सेक्शुअल कंटेंट शेअर करण्याचं प्रमाण खूप मोठं असतं आणि समोरचा व्यक्ती ज्याच्याशी आपण बोलतो आहोत तो व्यक्ती खरा आहे, खोटा आहे, ती खरंच त्यानं जे काही प्रोफाईल सांगितलेलं आहे तीच ती व्यक्ती आहे का वगैरे हे तुम्ही व्हेरीफाय करू शकत नाही. अशा वेळेला मुलं अचानक पद्धतीने ह्या सगळ्या कंटेंटला सामोरी जातात असं अनेकांच्या बोलण्यातनं आलं. तर तुझा अभ्यास या संदर्भात
Sample complete. Ready to continue?